नमस्कार मित्रांनो, लग्नाची बेडी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ती सिंधू सावीला आवाज देते. सावी आल्यानंतर लगेच सिंधू कडकडून सावीला मिठी मारते आणि म्हणते, हॅपी बर्थडे सावी. तेव्हा सावी म्हणते, हो माझा बर्थडे आज. लगेच सिंधू बोलते, हो मग दरवेळेस महिनाभर आधीच म्हणायची, आई माझा बर्थडे आला, आई माझा बर्थडे आला, आणि यावेळेस काय झालं, कशी काय विसरली माझी सावी बर्थडे. तर आता इथे सिंधू आणि सावी खूपच खुश होत असतात. तेव्हा लगेच सावी बोलते, आई तुला सांगू का मी कशी काय विसरले, कारण या बर्थडेला मला माझे बाबा मिळालेत. मग आता सिंधू लगेच सावीचं औक्षण करत असते आणि औक्षण झाल्यानंतर सिंधू एक सुंदर असा श्लोक म्हणते. तेव्हा आता सावीला हा श्लोक खूपच आवडतो. ती लगेच श्लोक म्हणून झाल्यानंतर आईला विचारते, आई दरवेळेस माझ्या बर्थडेला तू हाच श्लोक का म्हणते, याचा अर्थ काय आहे बरं नेमकं मला सांग तरी. तेव्हा लगेच सिंधू बोलते, माझ्या सावीला ना मोठं होऊन खूप नाव कमवायचंय आणि सर्व जगात दाखवून द्यायचंय माझी सावी किती हुशार आहे ती. तर इथे आता सिंधूने सावीसाठी मोदकसुद्धा बनवलेले असतात. तर मोदक बघून सावी खूपच खुश होते. सिंधू सावीला विचारते, मग मोदक बघून खुश झाली ना? तेव्हा सावी बोलते, हो गं आई, डबल टिबल नाही 100% खुश झाली सावी आज. ए आई, आपण पिकनिकला जायचं का गं? तिथे बाबा आणि वेणू पण असणार आहे, आपण जाऊया, तिथे खूप मज्जा येईल. तेव्हा लगेच सिंधू बोलते, नाही ना बाळा, आपण पिकनिकला गेल्यानंतर तुझा बर्थडे कसा करायचा बरं, तूच सांग बरं, आपण नाही नको जायला. मी ना काय करते, हे मोदक डब्यामध्ये पॅक करून बाबा आणि वेणूला पाठवते. आणि मग लगेच सावीला राग येतो, ती लगेच रुसते. तेव्हा सिंधू म्हणत असते, अगं सावी बाळा ऐक. तेव्हा सावी म्हणते, नाही, मला माझा बर्थडे विनू आणि बाबांबरोबरच सेलिब्रेट करायचा आहे. तेवढ्यात आता लगेच विनू सावीला आवाज येतो. मात्र विनूला तिथे आलेले बघून सावी खूपच खुश होते. ती पळत जाऊन लगेच विनूला मिठी मारते आणि त्यानंतर ती तिच्या बाबाजवळ म्हणजे राघवजवळ येते आणि म्हणते, बाबा बरं झालं तुम्ही आलात, आज माझा बर्थडे आहे. तेव्हा लगेच राघव बोलतो, बाळा तू मला काल का नाही सांगितलं तुझा आज बर्थडे आहे? तेव्हा लगेच सावी बोलते, बाबा यावेळेस खरंच मलाच लक्षात नाही राहिलं माझा बर्थडे, आईने मला उठल्यानंतर सरप्राईज दिले. तेव्हा लगेच राघव आता सिंधूला विचारतो, का का नाही सांगितलं सावीचा बर्थडे आज म्हणून? तेव्हा लगेच सिंधू बोलते, मला ना माझ्या मुलीच्या बर्थडेच्या दिवशी तिच्याजवळ तिचा रागराग करणारी माणसं नकोय. तेव्हा लगेच राघव बोलतोय, तुला नेमकं म्हणायचंय तरी काय? सिंधू राघवला म्हणते, तुम्ही तेवढे हुशार आहात, तुम्हाला तेवढं कळायला पाहिजे, सुज्ञ माणूस आहात ना. त्यानंतर लगेच मधू म्हणते, चला आज चांगला दिवस आहे ना, मग भांडणं नको, चला बरं आपल्याला पिकनिकला जायचंय की नाही? तेव्हा लगेच सावी खूपच खुश होते. मात्र सिंधू म्हणते, नाही मी नाही येऊ शकत तुमच्याबरोबर, तुम्ही सावीला घेऊन जा. तेव्हा लगेच सावी म्हणते, नाही ना गं आई, तुला यावंच लागेल, मला काहीही माहिती नाही, तुला यावंच लागेल.
आता मात्र सिंधू नकार देत असते, पण लगेच विनू म्हणतो, डॉक्टर आंटी चला ना हो, प्लीज चला ना तुम्ही, खूप मज्जा येईल. आता मात्र सिंधूला नकार देण्यात अपयश येतं. मग ती म्हणते ठीक आहे चला मी पण येते तुमच्याबरोबर. आता सावी आणि विनूला खूपच आनंद होतो. लगेच मधू मनाशीच म्हणते, इथे तर एकही गोष्ट माझ्या मनासारखी होत नाहीये. आता मात्र मधूचं खूपच जळफळाट झालेलं असतो. त्यानंतर लगेच आता विनू म्हणतो, चल सावी आपण तुझी बॅग भरूया. सावी म्हणते, आपण दोघे नाही बाबा पण, असे म्हणून आता सावी आणि विनू राघवला बॅग भरायला घेऊन जातात. तरी ते सिंधू मधूकडे बघत असते. त्यानंतर आपल्याला बघायला मिळेल इथे आता बस निघालेली असते. सर्वजण पिकनिकला निघालेले असतात, राघव, मधू, सिंधू, सावी आणि विनू. तर इथे बसमध्ये आता तुझी चाल तुरु तुरु, तुझे केस भुरू भुरू असे मस्त गाणे चालू असते. तेव्हा लगेच सावी तिच्या आईला बोलते, ए आई तुला मस्त गाणं येतं ना, मग तू म्हण ना गाणं. आता मधू ही बसमध्ये गाणं म्हणत असते. मात्र राघवला खूपच राग आलेला असतो, तो तिच्याकडे लक्षच देत नसतो. तर इथे बसमधल्या सर्व बायका मधूचं गाणं ऐकत असतात. ते आता सर्व बायका सिंधूला रिक्वेस्ट करतात, ए सिंधू तू गाणं म्हण ना. तेव्हा लगेच सावी बोलते, हो आई प्लीज माझ्यासाठी म्हण ना गं तू गाणं. आता मात्र सिंधू लगेच गाणं म्हणायला सुरुवात करते, दृष्ट लागण्या जोगे सारे. आता सिंधूने गाणं म्हणायला सुरुवात केलेली असते, मात्र पुढं ती म्हणणार तेच तिच्या पुढे राघव गाणे म्हणायला सुरुवात करतो. तेव्हा आता सिंधूचं राहिलेलं गाणं राघव पूर्ण करतो. तरी ते मधू लगेच मनाशीच म्हणते, या सिंधूला पुढचं गाणं येतं नाही आणि ह्या राघवला येतंय, माझ्याबरोबर एक शब्दही बोलला नाही आणि आता बरं त्याला गाणं आठवतंय. त्यानंतर लगेच मधू आता सिंधूला बोलावते आणि ती सिंधूला लगेच गाडीतून जोरात धक्का देते आणि खाली पाडते. असे आता तिला स्वप्न पडलेले असते. तेवढ्यात गाडी थांबते आणि मधूला जाग येते. त्यानंतर गाडी थांबल्यानंतर आता सर्वजण लगेच गाडीतून खाली उतरतात आणि खाली उतरल्यानंतर मस्त सगळे असे पिकनिकला फिरत असतात. तर इथे सिंधू दोन बायकांबरोबर गप्पा मारत असते, मात्र राघवचे पूर्ण लक्ष सिंधूकडेच असते. तर हे बघून मधूला खूपच राग आलेला असतो. ती खूपच रागाने राघवकडे बघत असते. काय करावे तिला हे सुचत नसते. तेव्हा ती लगेच विनूला तिच्या जवळ बोलावते. विनूला बोलावल्यानंतर मधू म्हणते, विनू चल आपण मस्त एक सेल्फी काढूया. आता ती मधूजवळ लगेच फोन राघवकडे देते आणि सेल्फी काढतात. तेव्हा ती लगेच म्हणते, जा त्या डॉक्टर आंटीला बोलून काढ, आपल्या तिघांचा मस्त फोटो काढायला. आता लगेच विनू सिंधूला बोलवतो. तेवढ्यात मॅडम लगेच सर्व पालकांना बोलवतात आणि म्हणतात, चला चला आज ना आपल्या शाळेतल्या एका मुलीचा बड्डे, तो आपल्याला इथे साजरा करायचा आहे. तेव्हा सर विचारतात, पण ती मुलगी कोण आहे मॅडम? तर मॅडम बोलतात, ती मुलगी आहे सावी, त्यामुळे आता आपण केक कट करून तिचा बड्डे इथे सेलिब्रेशन करणार आहोत. तेव्हा लगेच सिंधू बोलते, मॅडम या सर्वाची काय गरज होती? तेव्हा लगेच मॅडम बोलतात, हे सर्व तिच्या बाबांनी केले. आता मात्र हे ऐकून मधूला खूपच राग येतो. तर सावी खूपच खुश होते. नंतर इकडे आता राजश्रीने सावीचा फोटो सर्व कुटुंबातील फॅमिलीत फोटो ठेवलेला असतो. तेव्हा लगेच ती रेश्माला विचारते, कसा दिसतो गं फोटो? तेवढ्यात काकू तिथे येतात आणि त्यांना खूप राग येतो तो फोटो बघून. तेव्हा लगेच रुक्मिणी काकू म्हणतात, हिचा फोटो इथे ठेवण्याची काय गरज होती? तेव्हा लगेच राजेश बोलते, असं काय करताय काकू, सावी पण आपल्या कुटुंबाचा एक भाग आहे ना, ती सिंधूची मुलगी आहे म्हणजे ती राघवची पण मुलगीच झाली ना. तेव्हा लगेच काकू म्हणतात, ती राघवची मुलगी आहे हे अजून सिद्ध झालेलं नाही आहे. तर इथे आता सावीच्या बड्डेचं सेलिब्रेशन चालू असतं. केक उघडल्यानंतर त्यावर लिहिलेलं असतं हॅपी ॲनिव्हर्सरी. तेव्हा लगेच मॅडम विचारतात, तुमचा आज लग्नाचा बड्डे आहे का? आता मात्र लगेच राघवच्या लक्षात येतं की सिंधू आणि त्याच्या लग्नाचा बड्डे आणि सावीचा बड्डे एकाच दिवशी. आता मात्र राघव तर खूपच खुश झालेला असतो आणि तो सारखा सिंधूकडे बघत असतो. तर हे ऐकून मधुला खूपच राग येतो, ती खूप रागाने बघत असते. त्यानंतर आता केक कापून झाल्यानंतर इथे मस्त असा गेम चालू झालेला असतो, कपल गेम. त्यानंतर आता मग लगेच राघव आणि मधू तो खेळ खेळण्यासाठी पुढील भागामध्ये येतात. त्यानंतर आपल्याला बघायला मिळेल ते दोघांमध्ये एक फुगा धरून चालत असतात आणि त्या रेषेच्या पलीकडे जाऊन त्यांना जिंकायचं असतं. मात्र मधुला ते जमतच नाही, त्यामुळे तो फुगा लगेच खाली पडून जातो. त्यानंतर आता सिंधू आणि राघव दोघांमध्ये एक फुगा धरतात आणि बरोबर तो फुगा घेऊन त्या रेषेच्या पलीकडे ते जातात आणि आता सिंधू आणि राघव जिंकलेले असतात. तर जिंकलेले असल्यामुळे सिंधू आणि राघवला खूपच आनंद झालेला असतो. आता आनंदाच्या भरात लगेच राघव आणि सिंधू एकमेकांना मिठी मारतात. आता मात्र मधुला हे बघून खूपच राग येतो, तिचा खूपच जळफळाट झालेला असतो. तर आता खूपच आनंदाने सिंधूनेही राघवला मिठी मारलेली असते. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.